नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता रक्षाबंधन जवळ येते, तर आपल्या भावासाठी आपल्याला आपण गोडधोड बाहेरून आणतो, तर आपण यावेळेस आपण घरीच बनवायचं आहे. मी आज तुम्हाला एक रेसिपी शिकवणार आहे, पेढ्याची रेसिपी शिकवणार आहे, पण एकदम सोप्या पद्धतीचा पेढा आहे. ड्राय फ्रुट्स पेढाची रेसिपी बनवणार आहे आणि एकदम इझिली नवीन शिकाऊसुद्धा बनवू शकेल अशा प्रकारचा पेढा आहे हा. तर चला बनवूया. मी गॅसवर कढाई ठेवलेली मैत्रिणींनो. आता कढाईमध्ये ना हे बघा, हे मी एक वाटी हे दूध घेतलेलं आहे. हे बघा, आता दूध टाकून घ्यायचं आहे. आपल्या घरात जे दूध असेल अवेलेबल तेच टाकायचं आहे. या वाटीने एकदम मोजून मापून आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे, म्हणजे आपले पेढे एकदम परफेक्ट येतात. आता यात आपल्याला ज्या वाटीने आपण दूध घेतलं होतं त्याच्याच अर्धे वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे, ती पण आपल्याला टाकून घ्यायची आहे या दुधामध्ये. साखर आपल्याला वितळेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे दूध. बघा मैत्रिणींनो, पाच मिनटं झालेले आहे. आपण मोठ्याच फ्लेमवर आपण हे बघा आपली साखर एकदम वितळून गेलेली आहे दुधामध्ये. आता यात आपल्याला ज्या वाटीने आपण दूध घेतलं होतं एक वाटी, त्याच वाटीने आपल्याला ही मिल्क पावडर घ्यायची आहे तेवढीच. आणि हे बघा हलवत राहायचं आहे, बारीक गॅस करून घ्यायचा आहे आपल्याला आणि हलवत राहायचं आहे. अशा गिठोळ्या वगैरे ह्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. आता हलवतच राहायचं आहे कंटिन्यू बारीक गॅसवर आपल्याला हे. बघा मैत्रिणींनो, आपल्या गिठोळ्या छान मोडून गेलेल्या आहे. आता आपल्याला हे आपल्याला घट्ट होईपर्यंत आपल्याला हे असं हलवतच राहायचं आहे. आपल्याला हे सोडून नाही द्यायचं आहे बिलकुल, हलवतच राहायचं आहे घट्ट होईपर्यंत. अगदी पाच मिनटं लागतात. बघा मैत्रिणींनो, थोडासा मी फूड कलर घेतलेला आहे पिवळा, तो टाकून घेते. तुमच्याकडे जर केसर असेल तर केसरचा पण तुम्ही वापर करू शकता. मी कलरचा वापर करत आहे. अगदी अगदी घट्ट होईपर्यंत आपल्याला छान हलवतच राहायचं आहे याला. हे पेढे खाण्यासाठी खूप सुंदर लागतात. तुम्ही जर बनवाल तर म्हणाल, माझं नाव काढाल तुम्ही खरंच अशा प्रकारे केले तर. एकदम सोपी आणि घरच्या घरी आणि कमी पदार्थांमध्ये आणि खूप छान पेढे होतात हे. थोडंसं क तूप टाकते मी, अर्धा चमचा. घट्ट असलं तर अर्धा चमचाच टाका, जर पातळ तूप असेल मैत्रिणींनो तर एक चमचा टाका तुम्ही. हे बघा घट्ट व्हायला लागलं आहे आपलं. हे बघा अजून थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तीन ते चार मिनटं आपल्याला हलवत राहायचं आहे असं.
बघा मैत्रिणींनो, या प्रकारे असं घट्टसर झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून देते. हे बघा, आपलं पेढ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी एका त्या ताटलीत काढून घेते ते. बघा, यात असं काढून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी अलगद निघून जातं. आता आपल्याला हे ना एकदम असं गार करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पूर्ण गार झालेलं आहे आपलं मिश्रण. आणि जर जमत नसेल तुम्हाला, थोडंफार जर तुमच्याकडून पातळ होऊन गेलं तर फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं, फ्रीजरमध्ये दहा पंधरा मिनटं, म्हणजे असं आकसून जातं एकदम, जर तुमच्याकडून राहिलंच तर. हे बघा, पेढा बनवला मी आणि त्याला असं मध्ये करत आहे थोडंसं छिद्र. आणि मी यात थोडंसं बदाम लावणार आहे. ड्राय फ्रुट्स फ्रूट्स माझ्याकडे जास्त नाही आहे, मी बदाम लावणार आहे. तुमच्याकडे जर दुसरे असतील तर तुम्ही ते लावू शकतात. हे बघा, या प्रकारे मी असा पेढा बनवून घेतलेला आहे. आता मी सगळे पेढे बनवून घेते. आपले ड्राय फ्रूट्स पेढे तयार झालेले मैत्रिणींनो. मी फक्त याला बदामचं लावलेलं आहे. तुमच्याकडे जर दुसरे ड्राय फ्रूट्स फ्रूट्स असतील तर तुम्ही ते पण लावू शकतात. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने या रक्षाबंधनला या प्रकारे पेढ्यांची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.